विठ्ठलाचं नाव घेतलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर येते ते विठ्ठलाची मूर्ती. कमरेवर हात ठेवलेली, विटेवर उभा राहिलेली अशी ती विठ्ठलाची मूर्ती. आणि पांडुरंग तर लाखो वारकऱ्यांसाठी जीव की प्राण असतो. मग आपल्या सावळ्या विठ्ठलाची मूर्ती नेमकी कोणी बनवली? चला पाहूया. विठ्ठलाच्या मूर्तीविषयी अनेक कथा, पुराणकथा आणि लोकश्रद्धा आहे, पण ऐतिहासिक गोष्टीने किंवा पुराव्याच्या आधारे विठ्ठलाची मूर्ती कोणी बनवली याचे नेमके उत्तर देणे कठीण आहे. पौराणिक आणि भक्ती ग्रंथानुसार पांडुरंगाची मूर्ती भक्त पुंडलिकाच्या भक्तीमुळे प्रकट झाली असे मानले जाते. कारण भक्त पुंडलिकाची भक्ती एवढी होती की भगवान श्री विष्णू स्वतः पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्या भक्ताला दर्शन देण्यासाठी आले. पण पुंडलिक आपल्या वृद्ध माता पित्याची सेवा करत असल्यामुळे त्याने विठ्ठलाला थांबायला सांगितले आणि एक वीट विठ्ठलासमोर ठेवली, म्हणून पांडुरंग विटेवर उभा आहे. विठ्ठलाची मूर्ती ही अकराव्या ते तेराव्या शतकात निर्माण झाली असे मानले जाते. ही मूर्ती काळ्या पाषाणाच्या दगडापासून बनवलेली आहे. भक्तांच्या श्रद्धेनुसार ही मूर्ती स्वयंभू असून विठ्ठलाची मूर्ती कोणी बनवली हे ठामपणे सांगता येत नाही, पण ही मूर्ती भक्ती, श्रद्धा आणि वारकरी परंपरेचे अत्यंत महत्त्वाचे केंद्र आहे. बाकी याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये कळवा. रामकृष्ण हरी.